नमस्कार मंडळी, तुमच्यापर्यंत खबर पोचलीच असेल. आम्ही म्युनिकच्या तीन हास्य गुंडांनी घेतलेली आहे खास तुमच्याकडे येण्याची सुपारी. मी अद्वैत, मूळचा पुण्याचा. तसं मला सुपारीच्या खांडाचंही व्यसन नाहीये, त्यामुळे तुम्ही दिलेल्या सुपारीचा मी पूजेसाठी वगैरे वापर करेन. तर मी घेऊन येत आहे खास तुमच्यासाठी हास्याची पुणेरी थाळी.
ओ पुणेकर, तुमच्या थाळीचं सांगू नका हो. उहुं. तुमच्या थाळीचं कशाला सांगायलायसा? तुम्ही आधी विचारणार, पोट भरलंच असेल. मी संदीप तुमच्यासाठी घेऊन येत आहे हास्याचा कोल्हापुरी झणझणीत मिसळ आणि वडापाव. यायला विसरू नका.
नमस्कार, मी वैभव डोलारे. मी पुण्याचा नाही, मी मराठवाड्याचा आहे बरं का. मला पण सुपारी मिळाली आहे, पण आमच्याकडे सुपारी मिळाली की लगेच तिचं कातरून पानात घालतात आणि जबरदस्त 120 300 असं काहीतरी पान तयार करतात. आता असंच काहीतरी पान घेऊन मी तुमच्यासाठी आलो आहे. ते पान खाल्ल्यावर तुम्हाला हसून हसून नाही ठसका लागला तर माझं नाव बदलून ठेवा. तर मंडळी, म्युनिक नाट्यरंग खास आपल्यासाठी घेऊन येत आहे स्टँडअप कॉमेडीचे तीन धमाल विनोदी कार्यक्रम. 5 एप्रिल 2025 तुमच्याच उल्म शहरात. लवकरच भेटूयात.